माननीय बाळासाहेब शंकर विभुते अध्यक्ष इंदिरा शिक्षण संस्था महादेवनगर संस्थापक अध्यक्ष विश्वशांती युवा महिला संस्था यांचा अभिष्टचिंतन सोहळा थाटामाटात संपन्न. माननीय बाळासाहेब शंकर विभुते यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील असंख्य पदाधिकारी सामाजिक शैक्षणिक राजकीय तसेच केशवनगर मांजरी विभागातील लिंगायत समाज बांधव आणि काँग्रेस आय पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सहभागी झाले होते. वाढदिवसाचे औचित्य साधून विविध कामांचे आयोजन करण्यात आले.
या ठिकाणी मला आनंद होत आहे की माझ्या वाढदिवसासाठी सर्व समाज बांधव एकटला, सर्वांनी मला ज्या हार्दिक शुभेच्छा दिल्या त्यामध्ये माझ्या पुढच्या वाटचालीसाठी जे अहोरात्र प्रयत्न करणारे सर्वच कार्यकर्ते, समाज बांधव आणि या ठिकाणी जमलेले माझे स्नेही यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला येऊन जे प्रति आणि प्रतिमा कशी तयार करायची याबद्दल सगळ्यांनी जे भाषणे केली, भाषणाचा उल्लेख सर्वांच्या मनोगतात असा होता की पुढील वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा आहेत. लिंगायत समाज असो किंवा तुकाराम महाराजाची दिंडी असो किंवा या समाजासाठी तुम्ही लढणारा एक कार्यकर्ता म्हणून तुमचा उगम झाला. खऱ्या अर्थानं उगम होत असताना सूर्यास्त बी होत असतो. त्या सूर्यास्तामध्ये सर्वांची किरणं अशी पडत असतात की त्यावेळेसच कळत असतं की आपण कुठं आहोत. पण सुरुवात केली त्यावेळेस कळलं की या किरणाबरोबर आपल्याला चंद्राचा बी आस्वाद घेतला पाहिजे, कारण चंद्रकोर ही जगाला दाखवून देते की पौर्णिमा आणि अमावस्या यामध्ये तुम्हाला कार्य करायचे. कार्य करताना कोण तुमच्या पुढं आहे, कोण तुमच्या मागं आहे याची भीती तमा न बाळगता आपण काँग्रेस पक्षाचंच काम करायचं. काँग्रेस पक्ष आहे तोपर्यंत बाळासाहेब आहे, बाळासाहेब आहे तोपर्यंत सर्वांच्या मतात बाळासाहेबाचा कौल आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय वीरभद्र नवखंडे यांनी केले. आलेल्या मान्यवरांचे लिंगायत समाजाच्या बांधवांचे आभार माननीय नीलकंठ माणिक शेट्टी यांनी मानले.
आज आमचे सहकारी सन्माननीय बाळासाहेब विभुते यांचा सत्तावन्नावा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण लिंगायत समाजाच्या वतीनं या ठिकाणी मी बा बाळासाहेब विभुते यांना वाढदिवस शुभेच्छा देतो व त्यांचेच या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं शहराच्या वर सचिवपदी निवड झाल्याबद्दल त्यांना या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो व मी माझ्या वतीनं, मानेशेठ कुटुंबाच्या वतीनं व सन्माननीय आमदार चेतन तुपे पाटील यांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन किरण विभुते, संगीता विभुते, विद्या विभुते, मांजरी काँग्रेस आय महिला अध्यक्षा रुपाली शेट्टे यांनी केले.
श्री गुरु बसवलिंगाय नमः.
आज बारावा बसवज्योती कार्यक्रम शरण श्री बाळासाहेब शंकर विभुते यांच्या घरी संपन्न झालं. ह्या कार्य कार्यक्रमासाठी आपले मुख्य अतिथी श्री सतीश कुमदाळे सर, मल्लिकार्जुन मुळगे सर आणि आपले मित्र किरण बेल्लद यांनी उपस्थित राहिले. त्यांना मी मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद करतो. आज आपले सहकारी व आपले मार्गदर्शक श्री बाळासाहेब विभुते यांचं अभिष्टचिंतन सोहळा सत्तावन्न अभिष्टचिंतन सोहळा आहे. त्याबद्दल आम्ही सर्वच लिंगायत समाजकडून त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. लिंगायत समाजचे अध्यक्ष श्री बाळासाहेब विभुते तसंच त्यांनी आपल्या पुणे जिल्हा काँग्रेस क ओबीसी कमिटीचे सरचिटणीस झाल्याबद्दल त्यांनाही मी लिंगायत समाज परिवारकडून शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
बाळासाहेब विभुते हा एक सच्चा माणूस, जो महात्मा बसवण्णांच्या वचनाप्रमाणे आदर्श जीवन जगणारा माणूस, एक सच्चा कार्यकर्ता माणूस, यांना जे काँग्रेस श्रेष्ठींनी एक उच्चासन दिलेलं आहे त्याचा निश्चितच पक्षाला फायदा होईल, जनसमाजाला, बहुजन समाजाला निश्चितच फायदा होईल. त्यांना मी अभिष्टचिंतन करतो. वाढदिवसानिमित्त अंतःकरणापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून जनसेवेचं हे व्रत खूप मोठं व्हावं आणि सर्वांचाच त्यांच्या हातून फायदा व्हावा. खूप खूप धन्यवाद.
आज या शुभक्षणी आमचे सहकारी मित्र श्री बाळासाहेब विभुते यांची पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या ओबीसी सेल सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आणि समस्त कामथे परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे सुभाष सामुदायिक शेतकरी संघाचे सर्व पदाधिकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन स व संचालक मंडळाच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे भावी आयुष्यामध्ये त्यांचं सामाजिक का कार्य करताना किंवा राजकीय कार्य करताना त्यांना अशाच शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून भावी आयुष्यामध्ये त्यांना जे या काँग्रेस पक्षाच्या वतीनं पद पद मिळालेलं आहे त्या पदाचाही त्यांनी सदुपयोग करून आपल्या समाज बांधवांसाठी त्यांनी उपयोग करावा. त्याचप्रमाणे इतर सर्व आमचे सहकारी मित्र आहेत, आमच्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग व्हावा, मी त्यांना ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. त्यांना पुनश्च वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र बाळासाहेब विभुते यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने वंदनीय बसवेश्वर महाराजांची बारावी जयंतीसुद्धा या ठिकाणी साजरी केली जाते. असा हा योगायोग आहे की बाळासाहेबांचा वाढदिवस आणि बसवेश्वर महाराजांची जय जयंती. त्यानंतर या ठिकाणी पुणे शहराच्या ओबीसीच्या या पदाधिकारी नियुक्तीच्या वेळेस या ठिकाणी आमची चर्चा झाली आणि आपले नवनियुक्त अध्यक्ष प्रदीपभाई परदेशी यांनी मला विचारलं की आपल्याकडं चांगले चांगले जे कार्यकर्ते त्यांना आपल्याला पदं द्यायचं. मी बाळासाहेबांचं नाव शहर कमिटीला सुचवलं. बाळासाहेबांवर पुणे शहराची सचिवपदाची जबाबदारी त्यांनी दिली आणि बाळासाहेब हे असं अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे की प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये धावून जाणारा, सगळ्यात कामामध्ये धावून जाणारा, पुढं असणारा हा माणूस आहे. आणि असं या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला आपल्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.